बस बस. आणि एक मिनिट, आणि व्यापाऱ्यांनी समोर येऊन सांगायचं की हे लफडे आम्ही करणार नाही, विषय संपला. पोलिसांना लिहून द्यायचं, विषय संपला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. गोविंद गप्पा बैस. हे बघा, अशाच पद्धतीने हे करूया. पोलिसांचे जे काही अधिकारी आहेत त्यांना याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावू, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ऐका, हे सगळं हा सूर्य हा जयद्रथ केल्यानंतरच करणार आहोत, पण तुम्हाला थोडस लक्षात घ्यावं लागणार आहे. या पद्धतीने आपण हे काम करू शकतो, त्या पद्धतीने आपण ते करायला हवं, असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला व्यापाऱ्याकडनं लूट नकोय, मुद्दा सरळ साधा सोपा. म्हणून व्यापाऱ्यांचे जे कोणी असतील त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये पोलीस कायदा सुव्यवस्था नीट व्हावी या दृष्टिकोनातून निश्चित स्वरूपाने पुढाकार घेऊ शकतात, जे पोलीस घेतील असं मला पोलिसांना सांगायचंय. एक मिनिट, एक मिनिट. याच्यानंतर जे काही व्यवहार होतील त्याच्यामध्ये अशा पद्धतीची कुठली कट होणार नाही आणि जो रास्त भाव आहे तो रास्त भाव कॅशमध्ये शेतकऱ्यांना मिळेल अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं आपण पोलिसांकडे अफिडेव्हिट घेऊया. ऐकून घ्या, लेखी, ऐका ऐका, आपण घेऊया आणि ते त्यांना करायला भाग पाडूया. मार्केट कमिटी गेली, बोललो असतो पण कंट्रोल. इकडे कोण मार्केट कमिटी जाऊ दे काय, तर त्यामुळे त्याच्यात जायचं नाही आपल्याला. ठीक आहे, संपला विषय. आता गपचूप बसा. पोलिसांशी मी बोलतो, त्यांना सांगतो ते बोलवा समोर समोर. ऐकून जो आहे तो जागेवरती विषय संपून टाकायचा, विषय संपून. गोविंद थांब, गोविंद गप्पा बैस. तुम्हाला जो मुख्य मुद्दा आहे तो मुख्य ऐका. अरे बाबा,
मध्ये मध्ये कोणी बोल नका, 2 मिनिट थांबा ना. बोल ना, उद्या मग बोला.
कटचा, एक मिनिट, मुख्य मुद्दा जो आहे तो आहे कटचा, बरोबर आहे? तो विषय संपला का? संपला ना. पोलिसांना गांडीवर फटके द्या आणि करून घ्या, संपला विषय.
एक अडचण यांची म्हणणं आहे 10 रुपयाची.
नका लावू ना.
आपण आपल्याकडनं नवीन पद्धत नाही काढली तरी पण आपण सगळे बसून
चुप बसा ना, चुप बसा ना.
आता 2 वर्ष आहे ना आपण फुकट लिलाव चालू. मार्केट कमिटीने 1 रुपये नाही घेतला. फक्त आपण 1 रुपये पर कॅरेट व्यापाऱ्याकडनं काढतो, आपण यांच्याकडनं, शेतकऱ्याकडनं अजून काहीच नाही. आता त्यांच्यात काय झालं, आज त्यांचं काय म्हणणं पडलं की बाबा व्यापारी कमी आहे.
असं आहे, मार्केट कमिटी फुकट नाही करू लागली. गोविंद, गोविंद थांब.
थोडं शांत बसा ना.
एक मिनिट, एक मिनिट.
चर्चा उद्या, चर्चा उद्या, चर्चा. एक मिनिट, एक मिनिट, ऐका.
राजू, शांत बस, शांत शांत बसा.
हे बघा,
दादा, दादा, शेतकऱ्याची एक वरड आली. शेतकऱ्याची एक वरड आली. सभापती महोदयांनी शेतकऱ्याला एक शब्द वापरला.
काय होईल करून घ्या.
शेतकऱ्यांनी दादा, या शेतकऱ्याचं म्हणणं ऐका एकदा. शेतकऱ्याचं म्हणणं ऐका. दादा, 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 शेतकऱ्याचं
काय करायचं करून घ्या म्हणे शेतकऱ्यांना. आता इथं आंदोलनाच्या ठिकाणी.
गोल्टीचा भाव 70, 80, 100 रुपयापर्यंत जाऊ राहिला मालाप्रमाणे.
हे खोटं बोलतोय. दादा, सभापती म्हणणं काय माहिती का? सभापती मध्ये धमकी देऊ लागले. सभापती मध्ये धमकी देत होता.
सभापती खोटा बोलला, खोटा बोलला.
आणि 12 तासाच्या आत लगेच घेतलं की लगेच पेमेंट दिलं पाहिजे. 10 दिवसाला पेमेंट, 10 दिवस आहे. आणि कॅरेटची भरती 24 किलो आहे, 27 किलो भरती घेत आहे एकाच्या बऱ्याच त्रुटी आहे.
व्यापारी आहेत, यांच्याकडनं रास्त भाव करणे क्रमांक 1. क्रमांक 2, तुमचं जे काही कट आहे, हा जो 10 रुपयाचा हा 10 रुपयाचा कट त्वरित बंद करण्याच्या संबंधीचा निर्णय जाहीर करणे. ठीक आहे. आता या दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या करायच्या आहेत, पेमेंट आणि कट हे दोन्ही विषय आपल्याला संपवायचे. व्यापाऱ्यांचं जे कोणतं संघटन असेल किंवा कोण त्यांचे लोक असतील, ते जे कोणी असतील, मग त्यांना बोलवून घ्या आणि जागेवरती निर्णय घेऊन डिक्लेअर करून टाका आणि विषय संपून टाका. आणि आता लोकांनी ट्रॅफिक जाम झालेलं आहे, लोक अडचणीत आहेत आणि म्हणून दाखवतो, लोक अडचणीत आहेत, अनेकांचं दिवाळी सण चालू आहे, त्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाहीये, पण आपल्याला हा त्रास पण नाही सहन करायचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी फटकन निर्णय करून जाहीर करून टाका. आता तुम्ही जे मागाशी बोललात ते कॉन्ट्राडिक्टरी बोललात, कारण इथे ही पावती बघा काय आहे.
थांबा, थांबा, हा 100 बोलले.
एक मिनिट बोलला.
आता
आता हे पावती आपल्याकडे.
दोन विषय, एक म्हणजे रेट, दुसरा एक रेट.
13ची पावती. त्या दिवशी
कालची घ्या रे कालची घ्या, एखादी कालची घ्या रे.
ऐका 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 ऐका, रेट,
कालची द्या, कालची द्या.
रेटचा विषय, एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी काय म्हणतो, तुम्ही गोलीचं बोलले, गोलीचं काय, गोली 40 रुपये.
रेटचा विषय आहे आणि कटचा विषय आहे, बरोबर आहे? बरोबर आहे. कटचा जो विषय आहे तो आपण रिलॅक्स करू शकतो, कारण आपल्याकडे दुष्काळ आहे, ओला दुष्काळ, ठीक आहे, असंच म्हणूया आपण. म्हणून तो कटचा विषय संपलाय, तो कटचा विषय असू देखील शकत नाही, ठीक आहे. राहिला प्रश्न रेटचा, रेटच्या संदर्भामध्ये मार्केट कमिटीने त्यांच्याशी चर्चा करावी, ते कोण जे कोणी असतील ते, आणि योग्य पद्धतीचा रेट जो आहे तो देण्याच्या संबंधीची भूमिका जाहीर करून टाकावी. इथं काही जे काही मॅनेज पद्धतीने जे काही घडतंय ते घडतं आता त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा आणि जागेवरती रेट काय देणार ते सांगा, विषय संपला.
दादा, आखिर प्रत्येक व्यापाऱ्याने काटा ठेवायचा, काय घ्यायचा? काटा ठेवायचा गाळ्यावर. गाळ्यावर काटा नाही यांचा, गाळ्यावर काटा नाही आहे.
दादा, 27 किलो माल होते, 24 किलो. यांचे व्यापाऱ्याच्या काट्यामध्ये फॉल्ट आहे. आम्ही व्यापार शेतकऱ्यांना काटा नेऊन मोजली तर स्वतः 28 किलो भरती निघली आणि त्याच्या काट्यावर 4 दाखवली.
4-5 लोक चालू आहे.
त्याच्या काट्यात सुद्धा फरक आहे.
मग काट्यात जो फरक आहे तो काट्यातला फरक वेट्स अँड मेजरमेंट डिपार्टमेंटनी तो चेक केला पाहिजे.
काटेच नाही व्यापाऱ्याकडे, काटेच नाही दादा.
15-15 दिवस पैसे देऊन राहिले 15-15 दिवस
हो दादा, दादा, दादा,
मला काय वाटतं, एक मिनिट, एक मिनिट, हे आम्ही सॉल्व्हच करतोय, आम्ही सॉल्व्हच करतोय.
दादा, 15-15 दिवस पैसे देत नाहीये.
बर का?
तर तुम्ही हे निर्णय तुम्ही आता डिक्लेअर करा, त्या लोकांना बोलवून घ्या आणि समोर समोर विषय संपवून टाका आणि ट्रॅफिक सोडून द्या.
मावशी, 5 मिनिटं. दादा, ते काट्याचं काटा
तो मालावर आम्ही समोर उभे
याच्यावर यांची निगराणी पाहिजे काट्यावर.
अरे काट्याच्या नंतर मग भावाचं
बस,
थांबा.
कट लागणार नाही म्हणजे लागणार नाही, शेतकरी अडचणीत आहे, ठीक आहे. 10 रुपये काय नाही, 1 रुपया पण कट लागणार नाही, विषय संपला. हेच कर, ज्या याची गाठ द्या व्यापाऱ्याच्या, मला काही घेणं देणं नाही.
हे ऐकून
आज रोकोना सर कुठली होता. एक मिनिट, एक मिनिट. ए, बस बस, मला कंट्रोलमध्ये राहू द्या, मला कंट्रोलमध्ये राहू द्या, माझं डोकं खराब झालं तर लवडे लागून जातील, नको करू. हे ऐका, एक मिनिट, मला राहू द्या, चुप बसा, चुप बसा.
दादाला कंट्रोल मध्ये राहून द्या, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगू राहिलो.
ते 10 रुपये कटबीट घेतले घराच्या गांडीत, मला 10 रुपये कट चालणार नाही. आता दुष्काळ, लोक अडचणीत आहेत, त्यांचे कटबीट बंद करून टाका. पहिले हे डिक्लेअर करा की मी कट घेणार नाही 1 रुपये पण, ठीक आहे. कुठला व्यापारी लवडे लावून टाकू द्या व्यापाऱ्याचे आम्ही. दुसरी महत्वाची गोष्ट, जो रेट आहे मला माहिती आहे की मार्केट रेट काय आहे, असं नाही आहे की मला माहित नाहीये. दररोज रेट पुढे मागे सरकतात हे देखील मला माहिती आहे. मला हे देखील माहिती आहे की पाऊस महाराष्ट्रभर आहे, टमाट्याचं उत्पादन कमी आहे, रेट वाढलेत, टमाटे किती रुपयाला मिळतात बाजारात हे मला देखील माहिती आहे. मस्त्या कोण करताय? व्यापारी.
आता त्याच्यामध्ये मार्केट कमिटीचा काय निर्णय असायला हवा? तो शेतकऱ्यांची मार्केट कमिटी आहे. तुम्ही हा ग्रामपंचायतीतून निवडून आलाय, तुम्ही सोसायटी मतदारसंघातून निवडून आले आहात, तुम्ही लोकांचे प्रतिनिधी आहात, व्यापाऱ्यांचे नाही. म्हणून तुम्ही लोकांची बाजू घेतली पाहिजे. ठीक आहे. आता एक मिनिट, एक दोन विषय सरळ इथे डिक्लेअर करा मनोज. एक की कट घेणार नाही, विषय संपला, काहीच नाही. जयेश, ऐकायचं म्हणजे ऐकायचं. दुसरा विषय की जो रेट आता सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे त्या पद्धतीचा रेट कुठंही मोजला तर जागेवरती तोच रेट निघाला पाहिजे. Number 1 quality, number 2 quality, number 3 quality, विषय संपला. ठीक आहे. आणि ज्या पद्धतीने पेमेंट, आणि आता शेतकऱ्याला गरज आहे का, तो अडचणीत आहे. ठीक आहे, एवढा तेवढा टमाटा उत्पादक वाचलाय तर त्याची कशाला गाड मारताय? नका मारू. ठीक आहे, हे तिन्ही गोष्ट मान्य करा, इथे लिहून द्या आणि विषय संपून टाका. चला उठा, पळा. तेच रेट इथं मिळायला पाहिजे, त्याच्यात कुठलंही दुमत नाही. बरोबर आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, पेमेंट जागेवरती द्यायला पाहिजे कारण शेतकरी अडचणीत आहे. ही भूमिका कोणी घ्यायला पाहिजे तर मार्केट कमिटीने. का घ्यायला पाहिजे? कारण मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या वतीची मार्केट कमिटी आहे. हीच मार्केट कमिटी आहे. हा ग्रामपंचायतीतून, तू सोसायटीतून, बरोबर आहे. तुला शेतकऱ्यांची बाजू घेऊन मनोज बोलावंच लागणार आहे. आणि तू मला जर व्यापाऱ्यांची बाजू घेऊन बोलणार असशील तर मग मी काही करू शकणार नाही. आणि पोलिसांना जर काही यायचं नसेल आणि सॉल्व्ह करायचं नसेल मॅटर तर शेतकरी मोकळ्यात काय करायचं करू शकतो. त्यांचं त्यांनी काय म्हणायचं ते मांडलं, आपल्याला काय बोलायचं आपण बोललो, चर्चा फेल झाली, फेल झाली. मग आपण आता काय म्हणतोय, कॉन्स्टेबलला पाठवा आणि विषय संपवून टाका. ते कॉन्स्टेबलला बोलवून घ्या आणि विषय संपवून टाका.
LMPS.
तुमचं मत आहे, असं त्याचा अर्थ होतो. आपण सामंजस्याने घेतलं. आपण काय केलं, पहिलं तर आपण पोलिसांना बोललो, आले पोलीस नाही, मार्केट कमिटीवाले आले, काय सांगितलं आपण त्यांना, कट घेऊ नका, शेतकरी अडचणीत आहे, अडचणीत आहे, पाऊस पडतोय, सगळं सडलंय, थोडंफार उत्पन्न आहे, जगू द्या त्याला. ठीक आहे, तो ऐकायला तयार आहे का नाही? तो म्हणतो मला सगळीकडे 10 रुपये घेणार, मी पण 10 रुपये घेणार. अरे गधड्या, तिथं मेलेत सगळे लोक, कशाला घेतो 10 रुपये? पण नाही, तो अट्टाहास आहे की मला 10 रुपये पाहिजेतच. हे चुकीचं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, रेट जो महाराष्ट्रात आहे तो कन्नडला, काय चुकलं? काही पेमेंट तिकडे देतायत, आम्हाला पण द्या. अरे चुकलं कुठे? मार्केट कमिटी म्हणते बोललं आम्ही ऐकत नाही, आणि पोलीस काय म्हणतात आम्हाला पडायचं नाही. म्हणजे संघर्ष कोणामध्ये होणार?
मिली भगत आहे दादा, हे मिली भगत.
शेतकरी आणि ट्रॅफिक जाम मधले नागरिक. मग काय धिंगाणा.
म्हणूनच आम्हाला रस्त्यावर यावं लागलं.
ठीक आहे, आता मुद्दामून धिंगाणा करणारे जे लोक आहेत यांचा कसला
अरे तुम्ही मला बोलू द्या रे.
आज
दादा.
की ज्याच्याकडे थोडेफार टमाटे शिल्लक आहेत.
दादा, हे मिली भगत आहे.
सगळे शेतकरी गेले.
हे व्यापारी इथले आणि हे सगळे मिली भगत आहे हे सगळे.
समजलं ना? बरोबर आहे का चुकतंय माझं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अरे बाबा, आता हे तुझ्या समोर सगळं सांगितलं, हेच तर सत्य आहे ना? का याच्यात काही असत्य आहे?
याला काहीच करायचं नाही.
पोलीस यायला तयार आहे का?
नाही.
नाही. मार्केट कमिटी ऐकायला तयार आहे का?
दादा.
संजना गेली कुठं चुलीत, तिचं काही तपास नाही. ठीक आहे, आता ते न बोललेलं बरं. लोक माणूस असल्याच्या त्याची घाण मारली असती, तुमची काय मारायची?
आम्ही हटत नाही.
आता ऐका, आता ऐका, आता ऐका, माझ्या आईची तब्येत बरोबर नसते. आज खरं म्हणजे माझी घरभरणी आहे, मी तरी देखील इथे आलोय. ठीक आहे. आणि आई जर का मला जास्त वेळ पाहिला नाही, आईला प्रॉब्लेम येतो. आईला जर कोणी सांगितलं की हा आंदोलनात गेला काही होऊ शकतं, तिथं हार्ट अटॅकने मरून जाईल म्हातारी. त्यामुळे मला आता इथनं मी.